खुशखबर, खुशखबर, खुशखबर. हा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची खुशखबर आपण घेऊन आलेलो आहोत. मागील काही महिन्यापूर्वी तुम्ही अर्ज भरला होता, त्या अर्जाच्या नुसार तुम्हाला पैसे देखील मिळाले होते. पण आता तुम्हाला काय मिळणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. मी आपला हरिभाऊ गवते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची योजना आलेली आहे, ती म्हणजे सौर ऊर्जेची चूल तुम्हाला मिळणार आहे. ती कशा प्रकारे असणार आहे ही मी तुम्हाला दाखवतो आहे. अशा प्रकारे ही चूल असणार आहे आणि ह्या चुलीसाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर हे तुम्हाला अर्ज चालू झालेले आहेत. हा अर्ज तुम्हाला फ्रीमध्ये आहे, तुम्ही फ्रीमध्ये अर्ज करू शकता. हे अर्ज केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे चूल मिळणार आहे. सौर ऊर्जेची चूल म्हणजे सौर चूल तुम्हाला मिळणार आहे. कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करायचा ते मी तुम्हाला सांगतो आहे, पण सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता ही सौर चूल फक्त लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. चला तर मग ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ जाणून घेऊया.
सोलर चूलसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असल्यास तुम्ही गुगलवरती या. गुगलवरती आल्यानंतर इंडियन ऑइल सोलर चूल सर्च करा. एक नंबरला एक वेबसाईट दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला सोलर चूल पाहायला भेटणार आहे. यावरती तुम्ही काय काय करू शकता मी तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे तुम्ही घरचे जे पदार्थ तयार करता तशाप्रमाणे तुम्ही कोणतेही पदार्थ तुम्ही यावरती तयार करू शकता, जसं की या चित्रात दाखवलेलं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला डबल जे बर्नर असते तशा प्रकारे पण तुम्हाला चूल तुम्हाला पाहायला भेटणार आहे, म्हणजे सोलर चूल. अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करण्यासाठी क्लिक here यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे खाली दिलेल्या ऑप्शनवरती, आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही हा अर्ज सबमिट करू शकता. चला तर मी तुम्हाला दाखवतो की अर्ज सबमिट कसा करायचा. अशा प्रकारे तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही सर्व डिटेल तुम्हाला फिल करायची, जसं की नाव, number, mobile number, email ID आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यात असता, हे सर्व काही डिटेल तुमची यावरती फिल करायची आणि हा अर्ज सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व काही डिटेल टाकतो आहे आणि सबमिट करतो आहे. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करा, सबमिट करा. केल्यानंतर तुम्हाला कंपनीचा कॉल येईल. कॉल आल्यानंतर तुम्हाला जी काही रक्कम भरावी लागणार आहे ती तुम्हाला भरायची आहे. आता याच वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पेड करू शकता तुमच्या फोनपेनं जी रक्कम तुम्हाला भरायची आहे ती. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.
ज्या लाडक्या बहिणीनं हा अर्ज सविस्तररित्या भरला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची सूचना. लाडक्या बहिणीनं हा अर्ज तुम्ही केला असेल तर तुम्हाला ही सौर चूल फुकट म्हणजे फ्रीमध्ये मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला काही रक्कम भरावी लागणार आहे. तर ती रक्कम काय असणार आहे काय नाही ही सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर ही योजना तुम्हाला फुकट नाही आहे. ह्या योजनेसाठी म्हणजे सौर चूलसाठी तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत. ही लाडक्या बहिणीसाठी योजना नाही आहे, ही योजना सर्वांसाठीच आहे. तुम्ही सर्वजण कोणी पण याचा ऑनलाईन अर्ज करू शकता, सर्वांना मिळणार आहे. असं नाही की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनाच मिळणार आहे, कोणी पण यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुमचा अर्ज मान्य होईल, पात्र होईल व त्यानुसार तुम्हाला जी काही रक्कम भरायची असेल ती तुम्हाला कळवण्यात येईल. अशा प्रकारे ही योजना फक्त लाडक्या बहिणींना नाही आहे ही मला सांगायचं आहे. तर धन्यवाद, बाय बाय.